कराने का है, तुमको डिमांड क्या है? तुमको डिमांड है, तुमको बहुत आशा दे रहा है नरेंद्र मोदी, कोई आशा पूर्ण होने वाला नहीं है। 5 किलो गेहूं देगा, बोलते हैं इलेक्शन के पहले 5 किलो गेहूं, चावल, रेशन का तांदूल, तेल, ये सब कुछ मिलने वाला नहीं है। पूरा देश भोपड़ा हो रहा है। 1% लोग अडानी के पास जाके रिसोर्स जमा हो रहा है। गरीब गरीब से भी गरीब तरह हो रहा है। घर का आश्वासन देते हैं, घर मिलते नहीं है। नौकरी का आश्वासन देते हैं, दलाल बीच में खड़ा होकर पैसा खाते हैं। ये मेरा देश नहीं है। अपना देश में जो पवित्रता था, जो शक्ति था, साधारण मानुष का अंदर में जो डिसीजन था।
जोगेश्वरी येथे कामगार, शेतकरी, शेतमजूर यांच्या हितसंबंधांची जपणूक करणे, त्यांच्या हक्कासाठी लढा देणारे कम्युनिस्ट पक्ष सध्या महाराष्ट्रात लोकसभेत पक्षाचा एकही उमेदवार नसला तरी कामगार, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी यांची गेल्या 10 वर्षात झालेले नुकसान पाहता हे भाजप सरकार संविधान विरोधी करत असलेले कार्य पाहून पूर्ण मुंबईत आपल्या सर्व कामगार वर्गांना एकत्रित करून संविधान बचाव सभेचे आयोजन केले जात आहे. यात त्यांना कशा प्रकारे भाजप सरकार कामगाराचे अधिकार संपुष्टात आणत आहे याचे मार्गदर्शन केले जात आहे.
साथ लेने वाला, वो उनका एक पहलू है। दूसरा, इस देश के अंदर के सारे जो संविधान की, जनवाद की और जनता की एकता पर और अल्पसंख्यकों पर, दलितों पर, पीड़ित जनता के ऊपर, आदिवासियों पर हमला करना, हमारे देश के लोगों का भाईचारे पर वार करना, ये दो पहलू उनका है। ये दोनों पहलू के बारे में हमारा पार्टी और हमारे पार्टी के कॉमरेड जिन ट्रेड यूनियन, जिन किसान संगठन, जिन विद्यार्थी संगठन को नेतृत्व कर रहा है, उन संगठनों की अगुवाई में देश भर में ऐसे कई सारे प्रतिरोध का बहुत महान काम हुआ है। दो तीन आपका याद ताज़ा करना चाहता हूँ कि एक तो है कि मजदूरों का देशव्यापी हड़ताल, खास करके नया मजदूर विरोधी कानून उन्होंने लाया।
तसेच हे सरकार संविधान विरोधी आहे, यांना संविधान बदलून नागरिकांना गुलाम बनवण्याचे षडयंत्र आहे, असे मार्गदर्शन करण्यात येत आहे.
जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण पाहतोय की आज आपली या ठिकाणी एक जनजागृतीची एक सभा झाली की मतदान करत असताना कशा पद्धतीची काळजी घेतली पाहिजे आणि त्यामध्ये महत्वाचं म्हणजे सध्या गेले 10 वर्ष झालं जे भाजप सरकार आहे देशामध्ये कशा पद्धतीचं काम करतोय आणि यामुळे कामगारांना जे आहेत कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे या संदर्भात आपली या ठिकाणी सभा झाली. कशा पद्धतीचं जनजागृती करताय तुम्ही प्रत्येक समाजामध्ये जाऊन, कामगारांमध्ये जाऊन आणि नेमका जो उद्देश आहे तो म्हणजे सीपीआयचा नेमका काय उद्देश आहे, काय सांगा?
सीपीआयएमचा जो मुख्य उद्देश आहे भाजपचा पराभव करायचा, कारण 10 वर्षामध्ये जी दुर्गती झालेली आहे आपल्या देशाची ती सगळ्यांना माहिती आहे. आजच्या मीटिंगमध्ये आपल्या कॉम्रेड्सच्या बरोबर ही सगळी चर्चा झालेली आहे. पण ही आता एक जसं आपण फ्रीडम स्ट्रगल केला होता तशी तशी परिस्थितीमध्ये आलेलो आहोत. देशाला वाचवायचं आहे, भाजपकडून वाचवायचं आहे, तो आपला मुख्य उद्देश आहे. कारण हे देश विकायला निघालेले आहे आणि देशामधले जेवढे घटक आहेत, फक्त गरीब माणसं नाही, सगळे मध्यमवर्गीय, सगळ्यांच्या वर कुऱ्हाड पडलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांना नोकऱ्या मिळत नाहीये. जे लहान मुलं आहेत, जे विद्यार्थी आहेत, कॉलेजमधले शिकणारे विद्यार्थी आहेत, सगळे बाहेर फेकले जात आहेत. कारण ते जो खर्च वाढलेला आहे, ते जे खाजगीकरण चाललेलं आहे, ते त्यांच्या आवाक्याच्या बाहेर झालेलं आहे. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये आपले कामगार वर्गाचे लोक आहेत, मध्यमवर्गीय लोक आहेत, ऑफिसमध्ये काम करणारे लोक आहेत, कुठेही नोकर भरती होत नाहीये. शिक्षकांची पण नोकर भरती होत नाहीये, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सुद्धा नोकर भरती होत नाहीये. आणि असं असताना सगळे कंत्राटी पद्धतीमध्ये राबवले जात आहेत आणि याच्यामध्ये गरिबी अजून वाढणार आहे. आणि म्हणून आता जी संधी आलेली आहे ती न गमावता आपल्याला प्रत्येक ठिकाणी बीजेपीच्या समोर इंडिया अलायन्सचा कॅन्डिडेट असला पाहिजे, असा सीपीएमचा कॉल आहे आणि आपण सगळे त्या अनुषंगाने काम करतो.
या प्रसंगी सभेचे अध्यक्ष comrade Dhanpal, professor Tapti Mukhopadhyay, CPIM state secretary member, comrade Shailendra Kamble, party state committee member, advocate Chandrakant Bojgar, western suburban taluka secretary, professor Madhu Paranjpe, professor Sudhir Paranjpe, K. K. Prakashan, district committee member, K. Narayanan, CITU Mumbai president, Anthony Gabriel, taluka committee member सह मोठ्या संख्येने कामगार वर्ग उपस्थित होता.
तुमचं स्वागत आहे. आज या ठिकाणी जे कामगार संघटनेची एक या ठिकाणी सभा झाली, त्यामध्ये तुम्ही सांगितले की देशामध्ये संविधान वाचवणं गरजेचं आहे आणि हे जे सरकार आहे संविधानावरती हल्ला करते आणि कामगारांचे जे हक्क आहेत ते कुठेतरी संपुष्टात आलेले आहेत. कोणकोणती अशी कारणं आहेत की तुम्हाला असं वाटतंय की संविधान धोक्यात आलेलं आहे आणि कोणकोणते असे अधिकार आहेत कामगारांचे की जे कामगारांनी अद्याप समजले नाहीयेत की तुमचे अधिकार या सरकारने काढून घेतलेले आहेत आणि आता लोकांना हे सरकार हटवणं गरजेचं आहे?
हे बघा, सर्वप्रथम आजचा हा जो मेळावा आहे हा भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी पश्चिम नगर तालुका कमिटीच्या वतीने त्या देशामधल्या डाव्या आघाडीमधला सगळ्यात मोठा पक्ष आहे, ज्या पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि या पक्षाचं बांद्रापासून तर थेट वसई विरारपर्यंत काम आहे, पसरलेलं आहे. 400-450 कार्यकर्ते आमचे ह्याच्यामध्ये आहेत, म्हणजे एक मजबूत कार्यकर्ते. आणि त्याचबरोबर विविध अशा संघटना आहेत, हजारो संघटनांचं जाळं आहे. मग कामगार असतील, बांधकाम कामगार नाका असतील, त्याचबरोबर हॉकर्स आहेत, त्याचबरोबर महिलांच्या घरकामगार संघटना आहेत, आशा कर्मचारी आहेत, आरोग्य सेविका आहेत, अशा सगळ्या संघटनांचे मोठं जाळं आहे. आणि अशा या संघटनेच्या वतीने आणि त्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन या पट्ट्यामध्ये जवळजवळ 4 लोकसभा मतदारसंघ येतात आणि या 4 लोकसभा मतदारसंघामधल्या ह्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह निर्माण करणं, एक त्यांच्यामध्ये राजकीय क्लॅरिटी, एक राजकीय स्पष्टता निर्माण करणं आणि मग त्यांनी आपापल्या वस्तीमध्ये, आपापल्या चाळीमध्ये, आपापल्या भागामध्ये लोकांमध्ये जनजागृती करणं, जनतेमध्ये जाऊन जनतेमध्ये त्यांना हे करणं, त्यांचं प्रबोधन करणं आणि येणाऱ्या या लोकसभेमध्ये ज्या नरेंद्र मोदीने गेल्या 10 वर्षामध्ये कामगार विरोधी असतील, शेतकरी विरोधी असतील, त्याचबरोबर सर्वसाधारण लोकांची मग महागाई असेल, बेरोजगारी असेल, शिक्षणाच्या प्रश्नावर असेल, अशा विविध प्रश्नावर जी त्यांनी धोरणं घेतली त्या धोरणाच्या परिणामी देशामध्ये भयानक परिस्थिती निर्माण झाली. ह्या सगळ्याच्या विरोधात कामगारांनी मोठमोठे देशव्यापी औद्योगिक संप केले, त्याचबरोबर शेतकरी ह्या संपूर्ण सरकारच्या विरोधात लढले. 1 वर्ष 17 दिवस सतत शेतकरी दिल्लीच्या त्या बॉर्डरवर लढत होते. आता देखील शेतकरी त्याच्या विरोधात तिकडे दिल्लीमध्ये धरणा देऊन बसलेले आहेत. तर ही जी काही सरकारची धोरणं आहेत त्या धोरणाच्या विरोधात हा संघर्ष सुरू आहे आणि किमान वेतन मिळालं पाहिजे.
एक रोल दिया है ये अपना ये डाबी आदारी बोर्ड में बात करते हैं और अपना बीजेपी के साथ भी साथ रखते हैं। अगले बार भी ऐसा किया है। उसमें क्या होता है, वोट डिवाइड होते हैं, वोट डिवाइड होते हैं, बीजेपी का फायदा होता है। अपना लक्ष्य क्या है, किसी तरह से बीजेपी का फायदा नहीं होता है। हमने दिंदोली का कैंडिडेट अपना गावित, उनको वो लोग सीट नहीं दिया। हमने बोला तुम लड़ो मत, क्योंकि तुम उधर लड़ने को जाएगा तो वोट डिवाइड होकर बीजेपी का फायदा है। प्रकाश अंबेडकर किसी का फ्रेंड नहीं है, अपना ही है। इस तरह से वो चल रहे हैं, अभी चल रहा है बहुत।
Jagrut Maharashtra news, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.